जेव्हा महिलेला नवऱ्याचा सपोर्ट नसतो ना, त्यावेळेला सगळीकडनं तिला आहे ना, पण जर तिला माहेरचा सपोर्ट खंबीरपणे मिळेल ना. एक सांगू तुम्हाला जिवंत उदाहरण, मला फार अभिमान वाटतोय, खरं सांगते मी, रावसाहेब दानवे यांचा. मला फार अभिमान वाटतोय रावसाहेब दानवे यांचा. त्यांनी त्यांच्या मुलीला संजीवनी ताईला सपोर्ट केलाय, लक्षात घ्या. आणि आज ती आमदार झालीये, बघताय तुम्ही आम्ही. का तर बाप खंबीरपणे उभा होता, तू लढ मी आहे, घाबरू नकोस, कोण काय म्हणेल ते मी बघून घेईन. अरे खासदार होते ते, खासदार होते, एकदा दोनदा नाही तीनदा झालेले खासदार होते, नामदार घराणं आहे, विचार नाही केला समाज काय म्हणेल. ज्या वेळेला जवायाने त्रास द्यायला सुरुवात केली ना, लेकीला सांगितलंय माझं दार तुझ्यासाठी उघडं.